आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
राज्यस्तरीय भोई समाज वधूवर परिचय मेळावा संपन्न. समस्त भोई समाज नाशिकच्या वतीनं दादासाहेब गायकवाड सभागृह, भाभानगर, मुंबई नाका, नाशिक-येथे भोई समाजाचा राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा नुकताच संपन्न झाला. यावेळी प्रथम नाशिक मध्यच्या आमदार प्राध्यापिका देवयानी फरांदे, नाशिक मनपाचे माजी सभागृह नेता दिनकर धर्माजी पाटील यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. उपस्थित मान्यवरांचा समाजाच्या वतीनं शाल आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. भोई समाजाच्या वधूवर नोंदणीसाठी चांगलाच प्रतिसाद मिळाला. याप्रसंगी आलेल्या वधूवरांनी नावनोंदणीनंतर आपल्या माहितीसह आपल्याला हव्या असणाऱ्या जोडीदाराविषयी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. यावेळी पालकांनी देखील आपला परिचय करून दिला. या प्रसंगी नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्यासह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. समस्त भोई समाज नाशिकच्या राज्यस्तरीय भोई समाज वधूवर परिचय मेळावा दोन हजार पंचवीस यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी भोई समाज मित्रमंडळाचे अध्यक्ष तथा शिवसेना उपमहानगर प्रमुख संदीप डहांके, वामन तमखाणे, तुषार सातोटे, पद्मिनी प्रवीण वारे यांच्यासह अण्णासाहेब मोरे, निलेश वाडिले, सोमनाथ घाटमाळे, गोकुळ शिवदे, निलेश शिवदे, विशाल ठाकरे, निलेश झिटे, राहुल डांगे, सुजाता फुलपगारे, सरोज वारे, चंद्रकांत डहांके, रमेश मोरे, तुषार बोरसे, देविदास लांडगे, अनिल घाट घाटमाळे अनिल घाटमाळे, भारत ढवळे, भारत ब्राह्मणे, निर्मला गोरे, जयश्री घाटमाळे, निर्मला कैलास वारे यांच्यासह समस्त भोई समाज नाशिक जिल्हा सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते, समस्त भोई समाज नाशिक जिल्हा आयोजित राज्यस्तरीय भोई समाज वधूवर परिचय मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व समाज बांधवांसाठी स्वादिष्ट जेवणाची मेजवानी देखील देण्यात आली. यावेळी मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही पालखीचे भोई, आम्ही पालखीचे भोई मेळावा पार पडला.
होतं. जवळपास साडेपाचशे लोकांनी महाराष्ट्रभरातून आज या वधूवर मेळाव्यामध्ये नोंदणी केलेली आहे.
स्टेजवरती येऊन थांबायचं आहे. ज्यांचा नंबर येणार आहे त्यांचा नंबर पहिले त्यांनी अलोकेट करायचा आहे.
मी समस्त भोई समाजाचं मनापासून अभिनंदन करते की छोटा समाज असून एक संघटित समाज म्हणून त्यांनी आज आदर्श निर्माण करून दिलेला आहे आणि ह्या ठिकाणी भोई समाजाच्या मुला-मुलींचे लग्न जुळवण्यासाठी एक मोठा पुढाकार घेतलेला आहे.
नंबर आल्यानंतर ज्यांना थांबायचं नाही आहे त्यांनी फक्त टोकन नंबर लक्षात ठेवायचा आहे. जो मुलगा पसंत पडला की मुलगी पसंत पडली हे त्या हिशोबाने आपल्याला करायला लागणार आहे. ठीक आहे, धन्यवाद. धन्यवाद.
मी टीम नाशिकचं, आमचे संदीप डा डांके असतील, वामनराव असतील, सर्वांचं मनापासून अभिनंदन करते की त्यांनी आज एक चांगला पुढाकार घेऊन आज भोई समाजाच्या ह्या ठिकाणी वधूवर मेळावा आयोजित
चला, आता आपण या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. या ठिकाणी काही टोकन नंबर मी पुकारणार आहे. दहा टोकन या ठिकाणी मी पुकारणार, त्यानंतर त्या लोकांनी समोर स्टेजवर.
काय सांगाल आजच्या वधूवर मेळाव्याविषयी?
अतिशय आनंदाची गोष्ट आहे. समस्त नाशिक शहर भोई समाजाच्या वतीने अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, कमीत कमी तीन महिन्यापासून आम्ही जे समिती जे आहेत त्यांनी खूप मेहनत घेऊन आणि खूप चांगलं आयोजन केलं आहे. खूप चांगलं आले भरून बाहेरसुद्धा गर्दी खूप चांगली आहेत. खूप मनाला समाधान वाटतं की आपण जे काय आता येत आहेत वधूवरांचं, त्यासाठी सर्वांचं मी मनापासून धन्यवाद मानतो आणि जे यात आहेत त्यांना शुभेच्छा देतो.
अ, भोई समाजाच्या वतीने आज नाशिकमध्ये राज्यस्तरीय वधूवर मेळाव्याचं आयोजन इथे केलेलं आहे. मोठ्या संख्येने समाज बांधव हे अ, शहराबाहेरून असतील, इतर ठिकाणाहून असतील, असे मोठ्या संख्येने इथे लोक आलेले आहेत. मग मुलं असतील, मुली असतील, पालक असतील आणि सर्व या समाजाची कमिटी ज्यांनी अतिशय मेहनतीने हा यशस्वी असा कार्यक्रम राबवलेला आहे, मी त्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करते. आज विवाह जमवणे ही खूप मोठी एक समस्या आहे आणि त्यामुळे हे लोकांना समुपदेशन करणं, त्यांना परिचय होणं वधूवरांचं, हे खूप महत्त्वाचं काम या मेळाव्यातनं होणार आहे. आणि निश्चितच ज्यांचे विवाह जु जुळवायचे असतील त्यांना आपल्या समोरच त्या जी वधू असेल किंवा वर असेल ते मिळणार आहे, बघायला मिळणार आहे. त्यामुळे यातनं चांगला असा निकाल हा अपेक्षित आहे. मी पुन्हा एकदा या कमिटीच्या सर्व सदस्यांचं कौतुक करते आणि शुभेच्छा देखील देते. याच पद्धतीने सामुदायिक विवाहसुद्धा त्यांनी राबवण्याचं ठरवलेलं आहे. ज्यांचे गरजू आणि गरीब लोकं असतात त्यांना सामुदायिक विवाहात उपयोग होतो, कारण खर्च वाचतो आणि वेळ वाचतो. त्यामुळे हा पण एक चांगला उपक्रम या समाजाने ठेवलेला आहे.
आज नाशिक जिल्ह्यातील भोई समाजाने राज्यस्तरीय भोई समाज परिचय मेळावा या ठिकाणी आयोजित केला.
की आल्यानंतर बसण्याचं थोडंसं नियोजन केलं पाहिजे, म्हणजे वेळ वाचतो. कॅमेरा सेटअप जो लावलेला आहे त्याच्या उजव्या साईडला, म्हणजे आमच्या डाव्या साईडला सर्व मुलींनी बसायचे त्यांच्या पालकांसोबत आणि ह्या बाजूला म्हणजे कॅमेराच्या डाव्या साईडला आणि आमच्या उजव्या साईडला सर्व मुलांनी त्यांच्या पालकासोबत बसायचं आहे.
या कार्यक्रमाला मध्य नाशिकच्या लोकप्रिय आमदार परांडेताई यांच्या हस्ते उद्घाटन होऊन या ठिकाणी साडेपाचशे महाराष्ट्रातील वधूवर वधूवरांनी नाव नोंदणी करून या ठिकाणी एक चांगलं काम नाशिक जिल्ह्यातील भोई समाजाच्या मंडळाने केलेलं आहे.
म्हणजे ज्यावेळेस तुमचा टोकन नंबर पुकारण्यात येईल त्यावेळेला स्टेजवर येण्याला जो विलंब होतोय तो विलंब होणार नाहीये.
एक छोटासा समाज असताना एकत्रित करण्याचं काम आज या ठिकाणी झालेलं आहे.
आणि चला, हरकत नाहीये, आपण आता टोकन दहा नंबर या ठिकाणी मी पुकारतोय.
असंच काम कायम त्यांनी एकत्रित येऊन केल्यावर निश्चितपणे त्याचा समाजाला फायदा होणार आहे. आम्ही त्या आजच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो.
चला, आता लक्ष.
धन्यवाद.
भोईराज. आज नाशिक भोई समाज पंचट्रस्ट आणि भोई समाजाच्या सर्व बंधू भगिनींनी जो वधूवर मेळा परिचय मेळावा जो इथे आयोजित केलेला आहे आणि त्याला भरभरून असा आमच्या सर्व समाज बांधवांनी आणि भगिनींनी जो प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे त्याबद्दल आमच्या नाशिकच्या टीमच्या वतीने सर्व महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यातून आलेल्या सर्व बंधू भगिनींचे आम्ही हार्दिक स्वागत करतो आणि हा मेळावा यशस्वी करण्यासाठी ज्यांच्या बंधूंनी आम्हाला जे सहकार्य केलेले आहे त्याबद्दल त्यांचाही हार्दिक आभार. जय हिंद, जय
जय भोईराज.
समस्त नाशिक भोई समाज जिल्हा आयोजित राज्यस्तरीय भोई समाज वधूवर पालक परिचय मेळावा ठिकाण ना महानगरपालिका बीड दादासाहेब गायकवाड सभागृह येथे आयोजित करण्यात आलेला आहे. तरी त्या प्रसंगी सर्व उपस्थित भोई समाज बंधू यांच्या सर्वांचे सर्व नाशिक समस्त भोई समाजातर्फे हार्दिक स्वागत व आलेल्या सर्व भोई समाज बांधवांचे अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.